नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. मंडळी, भरपूर कमेंट आल्या होत्या की स्पेशल काहीतरी वेगळं कलेक्शन दाखवा. म्हणजे की वेगळं असं आहे की प्रिंटेड साडीचं कलेक्शन म्हणजे की तीनशे पासष्ट दिवस चालत असं. बघू शकता अगदी सुंदर आणि छान छान कलेक्शन इथं, म्हणजे याचे हे सॅम्पल्स आहेत, यांचे सेट तुम्हाला मिळतात, कलर वाईज डिझाईन वाईज दिले जातात, बंच वाईज तुम्हाला सगळे कलेक्शन इथून परचेस करावे लागतात. तर फर्स्ट वाला कलेक्शन बघूया आपण. प्रिंटेड आहे, अगदी सुंदर लेस सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. थोडं आपण याला ओपन करून बघूया, म्हणजे की लुक वाईज तुमचं लवकर लक्षात येणार आहे. तसं तर प्रिंटेड साडीची स्टार्टिंग तुम्हाला सांगू तर नाईन्टी सिक्स रुपीज पासून तुम्हाला स्टार्टिंग मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात, चार पीस, सहा पीस, आठ पीस, जे पण काही कलेक्शन असेल ते तुम्हाला घ्यावं लागतं. बघा अगदी सुंदर आहे आणि छानपैकी तुम्हाला फुल फुलाचं प्रिंट आहे. बघा अगदी सुंदर हिरव्या आणि काळ्या कलर आणि व्हाईट, थोडं व्हाईट कलरचं कॉम्बिनेशनच्या हिशोबाने दिलं आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला लेस आणि विथ ब्लाउजचं पण कॉन्सेप्ट मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे असं सांगण्याचा अर्थ असा आहे मंडळी, बिझनेस करण्यासाठी तुम्ही एक असं प्लॅटफॉर्म शोधा की जेणेकरून तुमचा चांगला चांगला फायदा होईल. आणि प्रत्येक बिझनेसमॅन जो पण असतो त्याला असं वाटतं की म्हणजे बिझनेस स्टार्ट झाल्यानंतर आमचा पटकन कमी वेळात कसा ग्रोथ करेल बिझनेस. तर तुम्हाला हे Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे, कारण कलेक्शन इतके छान छान असतात. मी सांगते म्हणून नाही, पण तुम्ही एकदा व्हिजिट पण करू शकता. जसं सेकंड वाला तुम्ही बघू शकता, अगदी छान आहे, फ्लावर प्रिंटिंग केली आहे याच्यावर, लेस सोबत तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. कमी रेटमध्ये बघा तुम्ही, बरेचसे कस्टमर असतात, बरेचसे महिला असतात, कमी रेटमध्ये त्यांना चांगल्या क्वालिटीच्या साड्या असतात. आणि नव्याण्णव टक्के कस्टमर असे असतात की रेट आम्हाला चालेल, म्हणजे काय म्हणतात की रेट आम्हाला चालेल पण क्वालिटी आम्हाला ए वन पाहिजे, कारण त्यांचे एरियातले कस्टमर त्यांना माहिती असतात की ते कस्टमर कसे डिमांड करत असतात त्या पद्धतीने. जसं नेक्स्ट आपण बघूया शिफॉन मटेरियल मध्ये आहे, सुंदर आणि छानपैकी कटवर्क सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता मल्टी कलरचा फ्लावर प्रिंट आहे, शिफॉन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन येणार आहे आणि सिक्वेन्सचं पण याच्यात तुम्हाला काम दिले गेले सिंपल सोबत. कोणाला जर द्यायचं असेल गिफ्ट म्हणून, आता बघा आपल्याकडे कसं असतं, आता अक्षय तृतीया गेल्यानंतर का म्हणजे सण येत असतात, आता रक्षाबंधन आहे, त्याच्यानंतर छोटे मोठे जे आपण म्हणतो सण येतच असतात. मग कसं बहीण भावाकडे जाते किंवा बहिणी भावाकडे येतात, म्हणजे रिलेशन मध्ये असं आहे की आपण गावी जातच असतो, तर मग आपल्याला साड्या खूप द्याव्या लागतात. घरात तर तीन चार वहिन्या असल्या, काकू असल्या तर त्यांना साड्या गिफ्ट करायला म्हणजे आपल्यालाही आवडतं आणि त्यांनाही आवडतं. तर बघा हे ऑरेंज कलरचं अगदी सुंदर आणि छान हेवी लेस सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. याच्यात तुम्हाला फुल प्रिंट येणार आहे आणि सुंदरशी हेवी लेस सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. काय असं ना कलेक्शन असे ठेवा की कस्टमर आपलं पटकन सॅटिस्फाईड होईल. आणि बिझनेस करायचं म्हटलं की आपण असं म्हणजे नाही की बिझनेस म्हटला की सगळ्याच गोष्टी आपण ऍड केल्या पाहिजे, आपल्या दुकानात सगळ्या ठेवल्या पाहिजे. ठेवा, आपण सिलेक्टेड वस्तू ठेवा की जेणेकरून आपला बिझनेस पटकन ग्रोथ होईल आणि कस्टमर पण लवकर सॅटिस्फाईड होईल. काय असतं ना, कस्टमर आल्यानंतर त्याला आपण दहा व्हरायटी दाखवतो. जसं आपण हे बघू शकता फ्लावर प्रिंट मध्ये अगदी सुंदर आहे. तर बऱ्याचशा महिलांना फ्लावर प्रिंट आवडत नाही, बऱ्याचशा महिलांना आवडते. मग त्या हिशोबाने तुम्हाला सगळे कलेक्शन ठेवायचे. काय असतं ना, कस्टमरला आपण कसं डील करू शकतो, कस्टमरला आपण कसं कन्व्हिन्सिंग करू शकतो हे आपल्यावर आहे. बघू शकता यांच्या दोघांचं मटेरियल सेम आहे, रेट पण सेम आहे, पण तुम्हाला डिझाईन्स आहेत, म्हणजे की असं कलेक्शन आहे आणि एका रेटमध्ये तुम्ही भरपूर इथून साड्यांचं म्हणजे डिझाईन घेऊन जाऊ शकता. आता मी तुम्हाला म्हटले ना की एका रेटमध्ये तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न पण मिळून जातात आणि तुम्ही वेगवेगळे रेट लावून पण सेल आउट करू शकता. याचा तुमचा फायदा आहे, कस्टमर पण तुमचा सॅटिस्फाईड होईल, तुमचा बिझनेस पण पटकन ग्रोथ होईल आणि कस्टमरला वाटेल की नाही खूप छान आमच्याकडे कलेक्ट म्हणजे त्यांच्याकडे कलेक्शन मिळाले. कलेक्शन भरपूर असतात पण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मोटिवेशन माझा हाच असतो की तुम्ही एकदा इथं आल्यानंतर व्हिजिट करा, नक्की तुम्हाला सगळे कलेक्शन आवडतील आणि बिझनेस करण्यासाठी मॅन्युफॅक्चर तुमच्यासाठी अगदी चांगलं असणार आहे Jalan Mega Mart. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. नवीन असाल काय हरकत नाही, बिझनेस स्टार्ट करायचा आहे. जसं तुम्ही हे बघू शकता ही साडी अगदी सुंदर सिमर मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. गोटापट्टीचं टोन टू टोन तुम्हाला लेसचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी मटक्याची डिझाईन सोबत तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. बरेचसे महिला असतात म्हणतात की मॅडम जर आम्ही व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग करतो करतो तर आम्हाला तोच प्रॉडक्ट मिळेल का, किंवा आम्ही जे पर्चेसिंग केलं आहे तेच मिळेल का? नक्की हंड्रेड अँड वन पर्सेंट म्हणजे अजिबात टेन्शन घेऊ नका आणि घाबरूही नका की तुम्ही म्हणजे पैसे ऑनलाईन पे केले आणि तुमचं प्रॉडक्ट निघालं नाही किंवा तुमचं पार्सल निघालं नाही, असं अजिबात होणार नाहीये. जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही पेमेंट करता ना त्याच्यानंतर त्याच दिवशी तुमचं पार्सल निघून जातं आणि जे तुम्ही प्रॉडक्ट बघता तेच तुम्हाला Jalan Mega Mart देत असतं. नक्कीच मंडळी विश्वासावर जग चालत असतं, त्याच्यामुळे तुम्ही पण आमच्यासोबत विश्वासाने जुडाल. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि सुंदरशा आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.